सर्वात अगोदर तुम्ही हा व्हिडिओ सेव्ह करा, कारण ज्यावेळेस तुमचं हे वन डे चॅलेंज कंप्लीट होणार आहे आणि तुमची विश ही पूर्ण होणार आहे त्यावेळेस तुम्हाला याच व्हिडिओवरती येऊन मला I believe असं कमेंट करायचं आहे. नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आजचा हा व्हिडिओ काही वेगळाच आहे. ज्यावेळेस आपण Universe ला काही मागतो किंवा आपण आपली इच्छा मॅनिफेस्ट करतो त्यावेळेस खरंच युनिव्हर्स ही गोष्ट आपली ऐकतं का हा मोठा प्रश्नचिन्ह असतो. पण आज मी तुम्हाला असं काही सांगणार आहे की ज्यामुळे तुम्ही देखील Universe ला टेस्ट करा आणि युनिव्हर्स आपल्यासोबत कसं कॉन्टॅक्ट करतो, आपल्याला काय संकेत देतो हे तुमच्या लक्षात येईल. आज सकाळी रोजच्याप्रमाणे मी माझ्याकडे ज्या गोष्टी आहेत त्यासाठी सर्वप्रथम Universe ला thank you म्हटलं आणि मी सकाळी एक छोटीशी इच्छा Universe कडे मागितली. मी सांगितलं Universe ला की आज संपूर्ण दिवसभरामध्ये मला एक काळ्या रंगाचं बटरफ्लाय तुम्ही दाखवा. ही गोष्ट मी कोणालाही सांगितली नाही, कोणताही प्लॅन नव्हता. मी फक्त Universe वरती विश्वास ठेवला. मग काय, मी रोजच्या कामामध्ये व्यस्त झाले. सकाळ झाली, सकाळची दुपार झाली आणि दुपारची संध्याकाळही झाली आणि मी Universe कडे काही मागितलं आहे असं मी चक्क विसरून गेले. पण संध्याकाळी अचानक माझ्या डोळ्यासमोर जस्ट एक ब्लॅक कलरचं बटरफ्लाय उडताना मी पाहिलं आणि ते पाहून मी चक्क थकीत झाले. ते पाहिल्यावर मला खूपच वेगळं वाटलं आणि जणू काय युनिव्हर्स आपल्याशी बोलत आहे, युनिव्हर्स आपलं ऐकत आहे असा फील मला आला. खरंच आपण ज्यावेळेस मनापासून Universe वर विश्वास ठेवतो आणि एखादी इच्छा आपण Universe कडे मागतो त्यावेळेस युनिव्हर्स आपली संपूर्ण गोष्ट ही ऐकत असतो. आपल्या फिलिंग्स, आपल्या भावना, आपल्या फ्रिक्वेन्सी या Universe सोबत खरोखरच मॅच होत असतात आणि युनिव्हर्स हे आपल्याला प्रत्युत्तर देतं. युनिव्हर्स हे आपल्याशी कॉन्टॅक्ट करतं, आपल्याशी संपर्क साधतं आणि आपल्याला हव्या असलेल्या गोष्टी हे युनिव्हर्स आपल्याला दाखवतं. हे कोणतंही कोइन्सिडन्स नाही, हे कनेक्शन आहे. युनिव्हर्स आपलं ऐकत असतं आणि युनिव्हर्स आपल्याशी बोलत असतं, पण आपण आपल्या कामात इतके व्यस्त असतो की आपण ते ऐकतच नाही. मग तुम्हीही ही मॅजिक ट्रिक नक्कीच फॉलो करा. आणि मग वाट कसली बघताय? आजच तुम्ही पण एक छोटीशी गोष्ट Universe कडे मागून पहा. युनिव्हर्स तुम्हाला नक्कीच संकेत पाठवेल, युनिव्हर्स नक्कीच तुमच्याशी कॉन्टॅक्ट करेल. गोष्ट ही छोटी असावी, जसं की एखादं फूल, एखादा रंगाचा पक्षी, तुमची आवडती गाडी किंवा तुमचा आवडता ड्रेस, असं तुम्हाला जी एखादी छोटी गोष्ट असेल ना ती तुम्ही अगोदर Universe कडे मागा. युनिव्हर्स तुमच्याशी नक्कीच कॉन्टॅक्ट करेल. ही गोष्ट मी शंभर टक्के स्वतःच्या अनुभवावरून सांगू शकते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि शेअर करा आणि असे मॅजिक जर तुम्हाला अनुभवायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.